या तुम्ही खड्या अंगणी, पोर म्हणून हसण्यावारी वेळ नका नेऊनी, मला का ओळखले हो तुम्ही? हा मर्द मराठ्यांचा मी बच्चा से, हे हाडई माझे लेचे पेचे नसे. पुन्हा सांगतो, पुन्हा सांगतो, पुन्हा सांगतो, पाऊल पुढे टाकशील चिंदड्या, उडावीन राई राई रे मड्या. खबरदार! ते लेकरू समशेर घेऊन शिवबावरती धावत गेलं. खबरदार जर पुढे पाऊल टाकलंस तर. शिवबाला आदर झाला. वा वा, असा योद्धा जर माझ्या भूमीत जर तयार होत असेल, कोणाची माय वेली नाही आमच्या हिंदुस्थानाकडे नजर ठेवायला. त्या उचललं कडेवरती त्या लेकराला घेतलं. त्या लेकराचं नाव होतं मुरारबाजी. कोण होतं? मुरारबाजी. आणि त्या मुरारबाजीने खिंड लढवली. आमचे मुरारबाजी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पार्टी करायला जातात. अरे शोकांतिका आहे. आमचा बाप मात्र त्या शेतामध्ये रन काढतोय. आमचा बाप शेतामध्ये रन काढतो, हे क्रिकेटच्या ग्राउंडमध्ये काढतायत. आणि संध्याकाळी आले, बापाला म्हणतात, बाबा आम्ही एवढे रन काढले. अरे बापाने किती रन काढले नागराभोवती कधी मोजले का? अरे कधी अंगामध्ये बनियन नसतो रे, दाढी करायला साबण मिळत नाही. अरे मुलगी ब्युटी पार्लर मध्ये जाते, शेंट मारून येते, आणि आई मात्र गोटा साबणाने कपडे धुते. अरे आ म्हणजे आत्मा, लक्षात घ्या, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, या दोघांच्या मंथनातून जे निर्माण होतंय त्याला म्हणतात आई. आता आई राहिली नाही, आता मम्मी झालेली आहे. मम्मी. पाश्चात्य देशाची संस्कृती तुम्ही आम्ही आणली. अमेरिकेचे लोक आपली भारतीय संस्कृती करून लेकरांना शिकवतायत. आताही ते श्लोक वापरतात, करागरे वसते लक्ष्मी, करमुले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते कर दर्शनम. हे मराठी श्लोक अमेरिकेमध्ये वापरले जातात. आणि आम्ही मात्र बालवाडीत जातो, मग आम्ही काय म्हणतो? ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार. काय कळायलाच मार्ग नाही. अरे आपण हिंदू आहोत, भारतीय संस्कृती आहे, आमची आदिवासींची संस्कृती आहे, ती आम्ही जोपासली पाहिजे. आमची जे पूर्वजांनी जे केलं, अरे वाकलं पाहिजे. नम्र झाला, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. अरे लहान लहान लेकरांनी आई बापाच्या पाया पडा रे. दुसऱ्या देवळात जाऊ नका, तीर्थाला जाऊ नका, काहीच करू नका, पण आई बापांची सेवा करा. फक्त पुंडलिकांनी काही केलं, सत्यनारायण केलं नाही, यज्ञ केलं नाही, सप्ताह केलं नाही, काहीच केलं नाही. फक्त काय केलं, आई वडिलांची सेवा केली तर साक्षात पंढरीश परमात्मा अवतीर्ण झाला. आपल्या घरात जर पंढरीश परमात्मा आणायचा असेल तर आई वडिलांची सेवा करा. आम्ही मात्र आईला म्हणतो, मामी मला जेवायला वाढ. आणि आपले हात काय झाले? अरे आईला मदत केली पाहिजे, आईला मदत केली पाहिजे, बापाला मदत केली पाहिजे, तर खरी आपली परंपरा चालणार आहे. नाही तर नळी फुंकली सोनारे आणि इकडून तिकडे गेले वारे. तसे तरुण मुलांना मी वाईट म्हणत नाही, ते तरुण मुलं आहेत म्हणून आपला सप्ताह होतोय. कारण तरुण मुलं तरुणांचं काम करतात, स्वयंपाक करतात, स्वयंपाक वाढून देतात, पत्रवाळी उचलतात, पत्रवाळी बाजूला फेकून देतात, स्वच्छ गाव बनवतायत आणि सगळ्यांना शिस्त लावतायत की बाबा रे आपल्या गावात एक, ह्या गावचं एक वैशिष्ट्य, इथल्या तरुण पोरांनी एकत्र केला, एकत्र असं जूट केली आणि व्यसनमुक्त झालं गाव, व्यसनमुक्त. हे बंद म्हणजे बंद, सगळंच बंद करून टाकलं. म्हणून मी त्यांना सगळ्यात मोठं प्राधान्य देतोय. आणि त्याच्याबरोबर तुमचं आमचं हित आहे, तुमचं आमचं कल्याण आहे, म्हणून सगळ्यांनी एकदा त्या पंढरीश परमात्म्याचं भजन करायचं. विठोबा रखुमा विठोबा रखुमाई,
रखुमाये विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाये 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 विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाये विठोबा रखुमाये विठोबा रखुमाये
ए बसा, बसा.
विठोबा रखुमाये विठोबा रखुमाये.
पुढल्या वर्षी नाही, ते राहू द्या ना. पुढल्या वर्षी असं कोण बनेल तुमच्यापैकी? कोण बनेल? भरत. त्याचं नाव काय आहे? भरत. प्रभू रामचंद्रांची चौदा वर्षे पाऊतका सांभाळणारा हा भरत, ज्याने मोठ्या भावाचं उल्लंघन कधी आयुष्यामध्ये केलं नाही. असं जर लेकरू जर परमार्थ क्षेत्रामध्ये उतरत असेल तर खरंच पुढे पुढे भागवत धर्माची पताका ते स्वतःच घेऊन जाणार आहे. म्हणून माझ्या वतीने, वारकरी संप्रदायाच्या वतीने पुढे वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान
भगवान की जय,
ईश्वर
की जय.
झाला झाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता एक एक फक्त एकच मुद्दा मांडतोय आणि आपले भारूड चालू होणार आहे. एकच मुद्दा, तो लक्षात घ्या, हा प्रौढांसाठी आहे, तो लेकरांसाठी नाही. प्रवचन म्हणजे काय, कीर्तन म्हणजे काय आणि भारूड म्हणजे काय, थोडक्यात वर्णन करतोय. होय, प्रवचन म्हणजे प्रभूच्या मुखातून निघालेलं वचन. प्रवचन म्हणजे प्रभूच्या मुखातून निघालेलं वचन. वचन म्हणजे शब्द, शब्द म्हणजे बीज, बीज म्हणजे नाम. लक्षात घ्या, बीज म्हणजे नाम. जसं ह्या देहरूपी शेतामध्ये नांगरटी केली मधुभाऊ, देहरूप ए परिणो काय साळोक्यासारखं काय चाव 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 चाव. मी मधुभाऊला बोललो होतो, भाऊ भरून भारून नसलं ना त्या दिवशी मला बोलवत जा, सगळी माझी गोंधळ गबाळ होऊन जात. कारण बहुतेक ठिकाणी मी तारीख घेतानाच भाऊ भारूड नको रे आणू, मला जे मांडायचं आहे ना ते मांडलंच जात नाही. कीर्तन हे कोणाकरिता आहे? प्रौढांकरता जाय. ते लेकरं आज शिकतायत, भविष्यात ते प्रौढ झाल्यानंतर त्यांना कळणार आहे आत्मा आणि आत्मतत्व ज्ञान काय आहे, जीव आणि जीवात्मा काय आहे, जीवाचं आणि शिवाचं मिलन कधी होणार आहे, हे नंतरचं व्याग आहे. आणि यांच्यासारखे ज्ञानोबारासारखे जर हे उपजज्ञानी असते म्हणजे ते ह्या मुलांसारखे झाले असते. लगेच त्यांना कळतंय, उपजेते नासे नासिले ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमिग. आणि अशा पद्धतीने प्रभूच्या मुखातून निघालेलं वचन, जसं ओम पार्थाय प्रतिबोधिता भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथिता पुराण मुनिना मध्य महाभारता. ओमातून ज्याची निर्मिती झाली त्यांना म्हणावं सद्गुरू. एकदम वीक पॉइंट आहे, खोलमधलं हे आहे तत्वज्ञान. मला वाटतंय आपण किती पैसे देऊन हे कोणी आपल्याला सांगणार नाही, पण मी आपला, तुम्ही माझे, मी तुमचा म्हणून मोकळं सांगतोय. आपल्याकडे भेदभाव नाही, केटेगिरी अजिबात नाही. तो वैष्णव आणि हा वैष्णव समसमान. काही काही म्हणतात गुह्यतम तत्वज्ञान सांगायचं नसतं, असं कोणी शिकवलं म्हणजे खिशातून काही पुडी काढायची आणि जगापुढे मांडायची. पुड्या काढून जगापुढे मांडणे हा परमार्थ नव्हे. जे आपणाशी ठावे ते जगाशी सांगावे.
आणि अशा पद्धतीने प्रभूच्या मुखातून निघालेलं वचन तत्वज्ञानामध्ये बघा, बारकाईचं चिंतन मध्ये घ्या. अय पाय नंतर तपास, थांब थोडा वेळ नंतर तपास. जे एकदा पेरणी केली बघा त्या नामाची, ह्या देहरूपामध्ये पेरणी केली. पेरणी केल्यानंतर बाबा त्याला पाणी भरलं, वाफ आली, मशागत केली, वाफ आली आणि अंकुर फुटला त्याला. काय अंकुर फुटला, वाढलं विष्णू भाऊ, वाढलं ते जरा. आणि मग काय केलं, वाढता वाढता वाफ चांगली आली म्हणून गवत आलं.